ठेकेदारांच्या राजकारणामुळे लाखोंचा निधी परत जाणार. वैभव पाटील, सफाळे प्रतिनिधी. चहाडे तांदुळवाडी रस्ता पाऊस पडताच खड्ड्यात गेला असून या खड्ड्यांत पावसाचे पाणी साचल्याने वाहनचालकांना खड्ड्यांचा अंदाज येत नाही. परिणामी अपघाताच्या घटना सतत घडत असतात. चहाडे तांदुळवाडी रस्त्यावरील खड्डे बुजवण्यासाठी 30 लाखाचा निधी देण्यात आल्याची माहिती सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत मिळाली. या रस्त्यावर खड्डे बुजवण्यासाठी टेंडर सुद्धा काढले होते. हे टेंडर वाड्यातील एका ठेकेदारांना दिले, मात्र पालघरच्या युनियन ठेकेदाराने हे काम बंद पाडले. त्यामुळे हे काम वेळीच पूर्ण झालेच नाही. परिणामी रस्त्याची अक्षरशः चाळण होत चालली आहे. तर काम होत नसल्याने हा निधी परत जाण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. या रस्त्यावरून दिवसभरात हजारो प्रवाशी प्रवास करत असतात. त्यामध्ये गरोदर महिला, वयोवृद्ध, शाळेचे विद्यार्थी तसेच अनेक कामगार यांच्या जीवाशी हा खेळ सुरू आहे. या रस्त्यावर रोज अपघात होत असतात. कोणाचे प्राण गेल्यावर प्रशासनाला जाग येईल का, असे लोक दबक्या आवाजात बोलत आहेत. हा रस्त्याचा प्रश्न लवकरात लवकर प्रशासनाने सोडवला नाही तर परिसरातील जनता रस्त्यावर उतरून आंदोलन करण्याच्या पवित्रांमध्ये आहेत.